पोटाची चरबी कमी करण्यासाठी घरगुती उपाय. क्रमांक एक, आळशी. भूक कमी आणि चरबीही कमी. तुमचं वजन कमी करण्यासाठी आळशी हा एक स्वस्त आणि मस्त पर्याय आहे. या लहान बिया शरीरातील घाण आणि जास्तीची चरबी काढून टाकण्यासाठी जादूसारखं काम करतात. हे खाल्ल्यावर लवकर भूक लागत नाही, ज्यामुळे आपण बाहेरचं खाणं टाळतो आणि शरीर आपोआप हलकं होऊ लागतं. कसे वापराल? आळशी कढईत गरम करून त्याची बारीक पावडर बनवून ठेवा. दररोज सकाळी एक ग्लास कोमट पाण्यातून एक चमचा पावडर घेतल्यास खूप फायदा मिळतो. क्रमांक दोन, मेथीदाणे. पचनाचा इंजिनियर. मेथीदाणे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवतात, ज्यामुळे शरीरासाठी चरबी एनर्जी म्हणून वापरली जाते आणि नवीन चरबी साठत नाही. कसे वापराल? रात्री एक चमचा मेथीदाणे पाण्यात भिजवा. सकाळी उठल्यावर ते पाणी प्या आणि दाणे चावून खा. यामुळे पोटातील घाण बाहेर पडते. क्रमांक तीन, जिरे पाणी. मेटाबॉलिझमचा वेग. जिरे फक्त फोडणीसाठी नसून ते तुमच्या शरीराचे तापमान वाढवून चरबी जाळण्याचे काम करतात. हे पोटातील गॅस आणि ॲसिडिटीवर रामबाण उपाय आहे. कसे वापराल? रात्री एक चमचा जिरे पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी ते पाणी उकळून कोमट प्या. क्रमांक चार, दालचिनी. कॅलरी जाळणारा इंजिन. दालचिनी तुमच्या शरीरातील आतील शक्ती अशा प्रकारे वाढवते की तुमची हालचाल नसतानाही शरीर आपोआप जास्तीची ऊर्जा खर्च करत राहतं. याचाच अर्थ असा की तुम्ही अगदी झोपेत असतानाही तुमचे शरीर कामाला लागलेले असते. यामुळे पोटावर वर्षानुवर्षे साठलेला तो चरबीचा थर मेणासारखा वितळायला सुरुवात होते. कसे वापराल? सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाण्यात एक चिमूटभर दालचिनीची पूड टाकून प्या. हा छोटासा बदल तुमच्या पोटाचा घेर कमी करण्यासाठी खूप मोठी मदत करेल.
क्रमांक पाच, गरम पाणी, मॉर्निंग स्वच्छता. सकाळी उठल्यावर गरम पाणी पिणे म्हणजे तुमच्या पोटाला दिलेला एक प्रकारची सर्व्हिसिंगच आहे. गरम पाण्यामुळे शरीरातील टाकाऊ पदार्थ घामावाटे किंवा लघवीवाटे बाहेर निघून जातात, ज्यामुळे अन्नाचं पचन व्यवस्थित होतं आणि गॅस किंवा अपचनाचा त्रास पूर्णपणे थांबतो. कसे वापराल? सकाळी अंथरुणातून उठल्यावर लगेच चहा पिण्याआधी ग्लासभर कोमट किंवा थोडे जास्त गरम पाणी घोट घोट करून प्या. क्रमांक सहा, पपई पचनाची संजीवनी. पपईमध्ये पपेन नावाचे घटक असते, जे अन्नाचे पचन हलक्या वेगाने करते की चरबी साठायला वेळच मिळत नाही. हे पोटातील जडपणा दूर करण्यासाठी उत्तम फळ आहे. कसे वापराल? संध्याकाळच्या वेळी किंवा नाश्त्याला एक वाटी पिकलेले पपई खा. क्रमांक सात, ग्रीन टी, फॅट बर्न करणारी मशीन. ग्रीन टीमध्ये अशी कॅटेचिन्स असते जी सरळ तुमच्या पोटावरच असलेल्या चरबीवर हल्ला करते. हे शरीराला सतत चरबी जळण्याची सिग्नल देते. तुमच्या शरीरातील आळस झटकून तुम्हाला दिवसभर फ्रेश आणि उत्साही ठेवण्यास मदत करते. कसे वापराल? दिवसातून दोन वेळा साखरेचा थेंबही न टाकता कोमट ग्रीन टी पिण्याची सवय लावा. हे तुमच्या शरीराला सुबक बनवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. क्रमांक आठ, आले पोटाची सूज कमी करतो. आले तुमच्या पचनसंस्थेला पुन्हा एकदा रुळावर आणण्याचे काम करते. बऱ्याचदा पोटात गॅस आणि सूज आल्यामुळे आपले पोट खूप सुटल्यासारखे वाटते. आले पोटातील ही सूज मुळापासून खेचून काढते. कसे वापराल? दुपारी किंवा रात्री जेवणापूर्वी आल्याचा एक छोटा तुकडा चावून खा किंवा दिवसातून एकदा तरी दूध आणि साखर न वापरता आल्याचा कडक चहा घेण्याची सवय लावा. हे पोटासाठी एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही.
क्रमांक नऊ, दुधी भोपळा, पोटाचा थंडावा. दुधी भोपळा म्हणजे जणू पाण्याचा साठा. यात कॅलरीज खूप कमी असतात, पण पाणी आणि फायबर भरपूर असते. हे खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ लघवीवाटे बाहेर पडतात आणि पोटाचा घेर झटपट कमी होतो. कसे वापराल? सकाळी अर्धा कप दुधी भोपळ्याचा ताजा रस प्या किंवा जेवणात त्याची साधी भाजी किंवा सूप बनवा. क्रमांक दहा, लिंबू आणि मध, पोटाची घरगुती शुद्धी. लिंबू म्हणजे तुमच्या शरीरातील घाण बाहेर टाकणारा नॅचरल क्लीनर आहे. हे पोटाचा मार्ग एकदम स्वच्छ करते आणि मधामुळे शरीराला एक प्रकारची नवीन उभारी मिळते. चरबी विरघळण्यासाठी दिवसाची यापेक्षा सुंदर आणि आरोग्यदायी सुरुवात दुसरी कोणतीच असू शकत नाही. कसे वापराल? दररोज सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाण्यात अर्धा लिंबू आणि एक चमचा शुद्ध मध मिसळून प्या. हे पाणी तुमच्या शरीराला आतून चमकवेल. सर्व टिप्स तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.